तर यावेळी मलाही सिनेमा काढायचा आहे, मात्र त्याला अजून वेळ आहे. पण मी जेव्हा सिनेमा काढेन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील आणि अनेकांचे चेहरे समोर खरे चेहरे समोर येतील असं सूचक विधान केलंय उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. आज गुरुपौर्णिमा आहे, त्या पार्श्वभूमीवर Dharmaveer 2 या सिनेमाच्या ट्रेलरचं लॉन्चिंग करण्यात आलं आणि यावेळी कार्यक्रमात बोलताना देवेंद्र फडणवीस यांनी तुफान फटकेबाजी करताना हा सूचक इशारा दिला.
खरं म्हणजे मला देखील एक सिनेमा काढायचा आहे, पण मला सिनेमा जो काढायचा आहे त्याला अजून वेळ आहे, कारण मी जेव्हा सिनेमा काढीन तेव्हा अनेकांचे मुखवटे फाटले जातील, अनेकांचे खरे चेहरे समोर येतील, त्यामुळे त्याची योग्य वेळ आली की निश्चितपणे तो सिनेमा मी काढेन.
एक महत्त्वाची बातमी येते, मध्य रेल्वेची वाहतूक सध्या विस्कळीत झाली आहे. वाहतूक पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. काही तांत्रिक अडचणीमुळे मध्य रेल्वे उशिरा धावते. कल्याणवरून सीएसएमटीला जाणाऱ्या लोकल सध्या उशिरानं धावतायत. मध्य रेल्वेची वाहतूक सध्या पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे. मध्य रेल्वेनं प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी महत्त्वाची बातमी. आज रविवार आहे, मात्र मध्य रेल्वेची वाहतूक काही तांत्रिक बिघाडामुळे सध्या विस्कळीत झाली आहे. कल्याणहून सीएसएमटीच्या दिशेनं येणाऱ्या लोकल सध्या विस्कळीत झाल्यात. तांत्रिक काही अडचणी आहेत आणि म्हणूनच मध्य रेल्वेची वाहतूक सध्या पंधरा मिनिटं उशिरानं सुरू आहे.